आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एस टीतून प्रवास करणाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने M S R T C प्रवाशांसाठी नवी आकर्षक योजना जाहीर केली आहे, ज्यामुळे राज्यभरात कुठेही प्रवास करणं सोपं होणार आहे. नेमकी ही योजना काय आहे आणि त्यातून प्रवाशांना कोणते फायदे मिळणार आहेत ते पाहूयात. अलीकडेच एस टी महामंडळाने महिलांना ओळखपत्राच्या आधारे अर्धे तिकीट देण्याचा तसेच ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्रावरूनच तिकीट माफीचा निर्णय घेतला होता. आता याच मालिकेत आणखी एक खास योजना आणली असून त्याचे नाव आहे एस टी पास योजना. या योजनेमुळे प्रवाशांचा प्रवास खर्च लक्षणीयरित्या कमी होणार आहे. या योजनेनुसार प्रवाशांना फक्त पाचशे पंच्याऐंशी रुपये भरून सलग चार दिवस महाराष्ट्रात अमर्याद प्रवास करण्याची संधी मिळेल. सुट्टीच्या दिवशी फिरायला जाणाऱ्यांसाठी ही योजना अतिशय उपयुक्त आहे. या पासमुळे महाराष्ट्रातील पर्यटन स्थळे, निसर्गरम्य भाग आणि ऐतिहासिक स्थळे अल्प खर्चात पाहणे शक्य होणार आहे. पाचशे पंच्याऐंशी रुपयांचा हा पास सामान्य नागरिकांसाठी अत्यंत परवडणारा असून एकदा पास घेतल्यावर पुढील चार दिवसांपर्यंत तो वैध राहणार आहे. या पासवर एस टीच्या सामान्य आणि निम आराम बसमधून कुठेही कितीही वेळा प्रवास करता येणार आहे. ही योजना विद्यार्थ्यांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, धार्मिक यात्रेकरूंसाठी तसेच कमी बजेटमध्ये प्रवास करू इच्छिणाऱ्यांसाठी विशेष फायदेशीर ठरणार आहे. पास घेण्याची प्रक्रिया देखील सोपी आहे. जवळच्या कोणत्याही एस टी बस स्थानकावर जाऊन तिकीट खिडकीवरून चार दिवसांचा पाचशे पंच्याऐंशी रुपयांचा पास खरेदी करता येतो. पैसे रोख स्वरूपात किंवा यू पी आयद्वारे देण्याची सुविधाही उपलब्ध आहे. या योजनेमुळे प्रवाशांना कमी पैशात जास्त प्रवास करता येईल आणि राज्यातील पर्यटनालाही मोठी चालना मिळेल. त्यामुळे पुढच्या प्रवासाच्या नियोजनात हा पास नक्की विचारात घ्यावा. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.